Congress नेते Rahul Gandhi यांची Bharat Jodo Nyaya Yatra बारा मार्चला Maharashtra मध्ये येणार असून Mumbai मध्ये या यात्रेचा समारोप होणार आहे. सतरा तारखेला Rahul Gandhi Mumbai त दाखल होतील. या यात्रेचा समारोप Dadar मधील छत्रपती शिवाजी महाराज पार्कात होणार आहे. या सभेला राज्य सरकारनं परवानगी दिली आहे. राहुल गांधींच्या यात्रेसंदर्भात Mumbai मधील द ललित हॉटेलमध्ये Congress ची बैठक पार पडली. Maharashtra Congress प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या नेतृत्वात ही बैठक झाली. Maharashtra मध्ये Rahul Gandhi यांच्या ज्या सभा होणार आहेत त्यासाठी सात जणांची समिती स्थापन करण्याचा निर्णय बैठकीत झाला. तर भारत जोडो न्याय यात्रेचा Maharashtra मध्ये प्रवास कसा असेल त्यावर एक नजर टाकूयात. बारा मार्च रोजी नंदुरबारमधून यात्रा Maharashtra त प्रवेश करेल. दुपारी चार वाजता नंदुरबारमध्ये सभा, मुक्काम दोंडाईचामध्ये. त्यानंतर तेरा मार्चला धुळ्यामध्ये यात्रा पोहोचेल. दुपारी महिला मेळावा त्या ठिकाणी पार पडेल. राहुल गांधींचा मुक्काम मालेगाव जवळील सौंदाणे गावात असेल. तर चौदा मार्च रोजी सकाळी चांदवडमध्ये सभा आणि त्यानंतर नाशिकमध्ये रोड शो. पालघर जिल्ह्यामधील मोखाडा इथे मुक्काम. तर पंधरा मार्च रोजी भिवंडीमध्ये दुपारी रोड शो, सोनाळे मैदानावर मुक्काम असेल. त्यानंतर सोळा मार्च रोजी ठाण्यातल्या जांभळी नाका चौकात सभा पार पडेल. सतरा मार्च रोजी शिवाजी पार्कात समारोपाची भव्य सभा पार पडणार आहे. तर राहुल गांधींच्या या सभेला इंडिया आघाडीचे नेते उपस्थित राहणार असल्याचंही कळतंय. एम के स्टालिन, अखिलेश यादव, तेजस्वी यादव उपस्थित राहणार आहेत. शरद पवार, उद्धव ठाकरेंसह अनेक रे नेत्यांची उपस्थिती असेल. सतरा मार्चला Mumbai मध्ये इंडिया आघाडीचं हे शक्ती प्रदर्शन मानलं जात आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.